अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर आणि अकोले तालुक्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या सावरजोळ चौकात गावकरी आक्रमक बनले असून येथे अवैध दारू विक्रीवर आपली नापसंती व्यक्त करत आहेत या परिसरात मोठ्या प्रमाणात दारू विक्री सुरू झाली असून त्यामुळे परिसरातील वातावरण बिघडण्याची शक्यता निर्माण झाली आहे ग्रामस्थांनी अनेकदा प्रशासनाकडे तक्रार करून सुद्धा काही ठोस उपाययोजना झाल्या नाहीत त्यामुळे आता थेट गावकऱ्यांनी पुढाकार घेतला आहे गावकरी एकत्र येऊन साबरचोड चौकात अवैध दारू विक्री करणाऱ्यांना चाप बसवण्याचा प्रयत्न करत आहेत गावकऱ्यांचा आक्रमक पवित्रा पाहून अनेकांनी आपल्या दारू विक्रीच्या ठिकाणांना कुलूप लावलं आहे ग्रामस्थांनी केलेल्या या कारवाईमुळे परिसरात शांतता प्रस्थापित होण्याची शक्यता आहे परंतु हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता देखील आहे कारण दारू विक्रेते आपला व्यवसाय बंद करण्यास तयार नाहीत प्रशासनाने याबाबत तातडीनं लक्ष घालावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे गावकऱ्यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार जर प्रशासनाने वेळीच पाऊल उचललं नाही तर ते स्वत पुढाकार घेऊन कठोर का कारवाई करतील त्यामुळे या प्रकरणावर आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं ला आहे महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 000, शून्य शून्य एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम